बाजारपेठेत या दोन श्लोकांची किंमत कित्येक कोटी डॉलर्स अशी आहे.
साहित्य अकादमी पुरस्कार विजेते मान्य श्री भारत सासणे यांच्या समशेर आणि भूतबंगला या पुस्तकातील काही गोष्टींचं वाचन या मुलांनी केलं. त्याचा हा भाग आपल्यासाठी. सुरुवातीला सर्व मुलांना पुस्तक स्वरूपी भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
नमस्कार, मी शर्व आणि मी समशेर कुलुपघरे वाचतोय.
नमस्कार, मी यश. मी बी आर टस्कर हे कॅरेक्टर वाचतोय.
नमस्कार, मी सृजन. मी हवालदार आणि भीमू शक्तिमान वाचत आहे. नमस्कार, मी सानवी. मी बुद्धिसागर कॅरेक्टर वाचत आहे.
नमस्कार, मी आहाना. मी हवालदार आणि हरी हे वा हे कॅरेक्टर वाचत आहे.
हॅलो, मी शौनक. मी पोलीस दोन ही भूमिका वाचणार आहे.
हाय, मी सुरुत. मी पोलीस एक ही भूमिका वाचणार आहे.
नमस्कार, मी अवनी. मी सुनंदाताई ही भूमिका वाचणार आहे.
हाय, मी अनन्या. मी निवेदक ही भूमिका वाचणार आहे. रागवलेला, थोडा रुसलेला तो पोलीस अधिकारी जेव्हा सुनंदाताईच्या घरी पोचला तेव्हा तिथे सगळे हजर होते. फक्त आपला समशेर कुलुपघरे मात्र तिथे नव्हता. समशेर बुद्धिबळ स्पर्धेमध्ये भाग घ्यायला गेला होता आणि तिथून तो थेट सुनंदाताईकडे येणार होता. बाकीचे सगळे वाट पाहत थांबले होते. हरी, भीमू शक्तिमान, लीला, पिंकी, गंगू व त्याचा कुत्रा, निलेश, गोट्या, डॉली ही मंडळी सुद्धा तिथे जमली होती. म्हणजे सगळी टीमच. सगळे थोडेसे कोड्यात पडून, थोडेसे चिंतेत पडून मोठ्या मोठ्या डोळ्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्याकडे पाहत होते. हा पोलीस अधिकारी समशेरची का चौकशी करतोय याचं कोडं काही त्यांना सुटत नव्हतं. समशेरनं काही केलं तर नाही? त्यांच्या मनातला हा प्रश्न सुनंदाताईलाही पडला होता, म्हणून तिने तो उघडाच विचारला.
अहो, पण समशेरनी केलंय तरी काय? तुम्हाला तो कशासाठी पाहिजे? समशेर कुलुपघरे इथे येणार आहे ना? माझी त्याच्याशी भेट घडवा.
पण कशासाठी? हे बघा, मी वकील आहे आणि ही जी तुम्हाला गँग दिसतीये ती समशेरची आणि माझी सुद्धा मित्रमंडळी आहे. आत्ता वेळ नाही म्हणून, नाहीतर तुम्हाला राक्षसाच्या पावलाची सगळी हकीकत सांगितली असती. पण ते जाऊ दे, तो लहान मुलगा आहे हे लक्षात ठेवा. त्याच्या विरुद्ध काहीही ऍक्शन घेण्यापूर्वी.
अहो थांबा थांबा, आम्ही काय इकडे ऍक्शन घेण्यासाठी आलेलो नाही. तो समशेर कुलुपघरे म्हणजे शेरलॉक होम्स आहे आणि आम्हाला त्याची मदत घ्यायची आहे. म्हणजे ते समशेरचे गुरु.
नाहीसे होण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या टेबलावर एक टेप रेकॉर्डर ठेवला आहे. एक बुद्धिबळाचा चेसचा डाव पण मांडून ठेवला आहे. त्यांनी स्वतःच्या आवाजात एक संदेश टेप रेकॉर्डरवर रेकॉर्ड करून ठेवला आहे. त्यात त्यांनी स्पष्टपणेच समशेरची मदत घ्यावी असं मिळवण्यासाठी काही आंतरराष्ट्रीय ठग त्यांच्याशी मैत्रीचा देखावा करत होते. बुद्धिसागरांना वस्तुस्थिती लक्षात आल्यानंतर त्यांनी ती माहिती लपवून ठेवली. त्या ठगांनी त्यांना जबरदस्ती कुठेतरी नेलं असावं. जाण्यापूर्वी त्यांनी जो मेसेज रेकॉर्ड करून ठेवला आहे तो आपल्याला ऐकायचा आहे आणि समशेरने आम्हाला मदत करायची आहे, बुद्धिसागरांना शोधण्यासाठी आणि त्यांनी लपवून ठेवलेली गुप्त माहिती शोधण्यासाठी सुद्धा.
सगळे निघाले, अगदी गंपूच्या कुत्र्यासहित. आपली शेरलॉक होम्सची सगळी टीम नव्या साहसात भाग घेण्यासाठी उत्सुक झाली होती. अर्थात आपला समशेर तर उत्सुक होताच आणि त्याचे डोळे आत्तापासूनच चमकायला लागले होते. नव्या बुद्धिचातुर्य साहसाची सुरुवात झाली होती ना. दोन मोठ्या गाड्यातून सगळे पोहोचले बुद्धिसागरांच्या घरी.
कशाला हात लावला नाही ना?
नाही साहेब.
कुणी आला नव्हता ना?
कुणीच नाही.
नमस्कार, या. मी बी आर तस्कर, डॉक्टर साहेबांचा मी सहाय्यक आहे. खरं तर हे सगळं अगदी गुप्त आहे, म्हणजे कॉन्फिडेन्शियल. त्याची वाच्यता करायची नाही. त्याचं थोडक्यात स्वरूप असं आहे की भारतीयांचा महाभारत हा महान ग्रंथ प्राचीन इतिहास आणि संस्कृतीचं उत्कृष्ट संकलन. या महाभारत ग्रंथावर जगभर संशोधन सुरू आहे. जर्मनीत तर महाभारतावर सखोल अभ्यास सुरू आहे. संशोधकांचा असा अंदाज आहे की दोन हजार वर्षांपूर्वी या ग्रंथाचं अंतिम असं संकलन करण्यात आलं. मात्र हे संकलन कधी पूर्ण झालं आणि संकलन कामामध्ये व्यासांच्या शिष्यासह तत्कालीन कोणाकोणा विद्वान ऋषींनी भाग घेतला याबाबत या ग्रंथात कोणताही स्पष्ट उल्लेख नाही. मात्र द्विश्लोकी रहस्याबद्दल पुसटसा उल्लेख आहे. संशोधकांना या दोन कूट श्लोकांबद्दल माहिती असली तरी हे श्लोक कोणाच्याच हातात पडले नाहीत, कारण ते गुप्त ठेवण्यात आले. डॉक्टर बुद्धिसागरांनी हे दोन श्लोक शोधले आणि म्हणून अत्यंत महत्वाची गुप्त अशी माहिती त्यांच्या हातात आली. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत या दोन श्लोकांची किंमत कित्येक कोटी डॉलर्स अशी आहे. दोन ठग मैत्रीचा दे देखावा करीत आणि संशोधक असल्याचं दाखवत डॉक्टरांची जवळीक करू लागले आणि ते श्लोक पाहायला मागू लागले तेव्हाच डॉक्टर सावध झाले होते. तंजावूरच्या राजांच्या पूजेत असलेल्या एका मूर्तीच्या आतल्या पोकळीत एक तलम कापडाचा रेशीम तुकडा शिताफीनं दडवून ठेवला होता. हे दोन श्लोक याच तलम कापडावर लिहिले होते. डॉक्टर बुद्धिसागर यांनी हे दोन श्लोक शोधले आणि पुढील संशोधनासाठी हे रहस्य त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. आपल्यावर दडपण येत आहे आणि चोरी सुद्धा होण्याची शक्यता आहे हे लक्षात आल्यानंतर डॉक्टरांनी हे दोन श्लोक अर्थात तलम कापडाचा रेशीम तुकडा कुठेतरी लपवून ठेवला.
तुम्ही पाहिलेत ते दोन श्लोक?
नाही, डॉक्टरांनी मला सुद्धा ते दोन श्लोक दाखवले नाहीत.
हा जो टेप रेकॉर्डरमध्ये रेकॉर्ड केलेला संदेश आहे तो कोणी कोणी ऐकलाय?
पोलिसांनी आणि मी, बाकी कोणी नाही.
म्हणजे हा संदेश अजून गोपनीयच आहे नाही का?
हो.
आणि तो श्लोक लिहिलेला कापडाचा तुकडा याच घरात लपवला ना?
हो, त्यांनी मला तसं सांगितलं. काल रात्री त्या दोन ठगांनी डॉक्टर साहेबांना जबरदस्तीने नेलं असावं.
ते दोन ठग कसे दिसत होते हे तर तुम्ही आम्हाला सांगितलेलं आहेच आणि त्यांचा आम्ही तपास सुद्धा सुरू केला आहे. पण पण ते मौल्यवान आणि अत्यंत महत्त्वाचे संशोधन म्हणजेच ते दोन श्लोक त्यांनी कुठे ठेवले आहेत याबद्दल त्यांनी काही सांगितलं नाही.
ते लहरी आणि गोपनीयता बाळगणारे संशोधक होते. त्यांनी या संदेशाचाच क्लू दिला असेल.
आम्ही तुम्हाला मदत करू, पण संदेश तरी ऐकला पाहिजे ना. ऐकवा तो.
माझ्या प्रिय मित्रांनो, हा संदेश ऐकेपर्यंत या दोन मित्रांसोबत मी कुठेतरी गेलो असणार. जाण्यापूर्वी घरातल्या व्यवस्थेच्या दृष्टीने काही सूचना द्यायच्या आहेत अशी विनंती या दोन मित्रांनी मान्य केली आहे आणि त्यांची हरकत पण दिसत नाही. ज्या अर्थी हा संदेश तुम्ही ऐकत आहात त्या अर्थी कोणतीही हरकत न घेता त्यांनी मला परवानगी दिली आहे असे समजूया. तर समशेर, त्याची मित्रमंडळी आणि बाकीचे सगळे तुम्ही हा संदेश ऐकत असाल असं मी गृहीत धरतो. विशेषतः समशेर कुलुपघरेला आणि त्याच्या मित्रमंडळांना हा संदेश ऐकावा, त्याला तो समजेल. तर मित्र हो, पहिली सूचना अशी की मीच घरी नसल्यामुळे आता दूध घेऊ नका. तो बिचारा दूधवाला इतक्या वेळा चकरा मारत राहील की त्याच्या केनमधलं दूध घुसळून घुसळून लोणी निघेल, म्हणून दूध नको. पण आंबेवाला येणार, त्याला नाही म्हणू नका. आंबे तर पाहिजेच. आंबे गावाच्या वरच्या अंगाला आपलं गाव आहे ना. दुसरं असं की टूथपेस्टवाला टूथपेस्ट घेऊन येणार आहे. तो बिचारा जणू घोड्यावरच बसून येतो इतकी त्याला घाई लागलेली असते. तर टूथपेस्ट जवळ ठेवा. टेबलावर बुद्धिबळाचा डाव मांडला आहे. समशेरला तो पाहायला सांगा, त्याला समजेल. हे दोन मित्र घरी करतायत म्हणून मी आता आटोपतं घेतो. पण माणसं गाढवासारखी पैशाच्या मागे धावतात, निदान घोड्याच्या मागे धावलं असतं तर चाललं असतं नाही का?
मुख्य म्हणजे तुम्हाला इक्यूस माहिती आहे? E Q U U S. दुसरं असं की या बिचाऱ्या शेक्सपियरनं ते पात्र निर्माण केलं ना, ब्रुटस. तर हा ब्रुटस नको, तो गद्दार आहे. शेक्सपियर पाहिजे. जातो मी आता, bye bye.
With due respect, doctor Buddhisagar Mukherjee Vidwan जे मॅड जिनियस आहेत असं मला सांगण्यात आलं आहे. त्यामुळे हा संदेश सुद्धा असाच काहीसा विक्षिप्त वाटतो. पण आता समशेरनेच उलगडा करावा, कारण बुद्धिसागरांनी त्याच्यावर विश्वास टाकलेला आहे.
सुनंदाताई, तो सगळा संदेश तू लिहून घेतलाय ना?
हो.
त्यातले शब्द जर आपण उतरून काढू.
हो, हे बघ. दूध, मिश्रण, दूध नको, आंबा पाहिजे, वरचं गाव, बुद्धिबळाचा डाव, टूथपेस्ट, टूथपेस्टवाला घोड्यावरून येतो, इक्यूज, शेक्सपियरने निर्माण केलेलं पात्र नको म्हणजे ब्रुटस नको आणि शेक्सपियर पाहिजे.
समशेर दादा, आता हे अकरा शब्द तू निवडले, पण यांचा अर्थ काय?
हो रे शेरलॉक दादा, दूध नको, आंबा पाहिजे. इक्यूस, त्यातून बुद्धिबळाचा डाव. काय अर्थ आहे याचा?
यातून काही जरी अर्थ निघत असला तरी भारतीयांचा जो आद्य ग्रंथ महाभारत आहे त्या ग्रंथाचं काहीतरी रहस्य या कोड्यात दडलेलं आहे. हे सोडवता आलं तर ऐतिहासिक असं काहीतरी कार्य आपल्या हातून घडेल हे तर नक्की. म्हणून आता समशेरच काय म्हणेल ते खरं. बघू, हा शोध घ्यावाच लागेल.
समशेर पहिल्यांदा अगदी स्तब्ध आणि एकाग्र उभा राहिला, जणू तो त्यातून काही अर्थ शोधण्याचा प्रयत्न करतोय. नंतर तो अस्वस्थपणे सबंध घरभर चकरा मारू लागला. मग त्याने टेबलावरचं शेक्सपियरचं पुस्तक उचललं. त्यात शेक्सपियरची सगळी नाटकं छापलेली होती. या पुस्तकाच्या पहिल्या पानावरच पेन्सिलने बुद्धिबळाचा डाव लिहिलेला होता.
टेबलावर मांडलेला हाच बुद्धिबळाचा डाव त्यांनी इथे लिहून ठेवलाय.
म्हणजे चुकण्या डावाला जर धक्का लागला आणि हा विस्कटला तर तो कुठेतरी लिहिला असावा अशी काळजी त्यांनी घेतली आहे. म्हणून शेक्सपियर पाहिजे, बरोबर ना? शेक्सपियर पाहिजे. एका कोड्याचं उत्तर तर मिळालं.
करेक्ट. दूधवाला इतक्या वेळा चकरा मारणार आहे की त्याच्या केनमधलं दूध अगदी घुसळून निघेल, म्हणून दूध नको. म्हणजे काय? घुसळणारं दूध म्हणजे काय?
घुसळणारं दूध, घुसळणारं दूध, घुसळणे, शेक, दूध, milk, shake milk, milk shake, milk shake. पलीकडच्या गल्लीत मिल्कशेकचं दुकान आहे ना, इथून आपण नेहमी तिथेच जात असतो, हो ना?
अगदी बरोबर. आणि त्याच्यावर आंबेवाल्याचं पण दुकान आहे आणि त्याच्याही वर ते बंद पडलेलं लॉज आहे. मिल्कशेक नको पण आंबा पाहिजे, आणि त्याच्या वरच्या गावाचा उल्लेख म्हणजे ते लॉज. काही कळतंय?
समशेरने पोलीस अधिकाऱ्यांकडे सूचक नजरेनं पाहिलं. पोलीस अधिकारी एकदम तल्लख झाले. पटकन त्यांनी दोन पोलिसांना काही सूचना दिल्या आणि खाजगी साध्या पोशाखात जाण्याबद्दल सूचना दिल्या. ते आता खूप अपेक्षेने समशेरकडे पाहू लागले.
आता आपण पुढच्या काही शब्दांकडे येऊ. इक्यूज म्हणजे काय?
बघा, मी इंग्लिश बोलू शकतो, लिहू वाचू शकतो, पण मी इंग्रजीचा विद्वान वगैरे नाही. खरं सांगायचं तर मला त्याचा अर्थ पण माहीत नाही.
बरं, टूथपेस्ट. टूथपेस्ट असते कुठे? बाथरूममध्ये. बाथरूम बाहेरच्या वॉश बेसिनच्या आरशाजवळ. तस्कर काका, तुम्हाला इक्यूज म्हणजे काय माहिती आहे का?
खरं सांगायचं तर नाही, कारण मी संस्कृतचा विद्वान आहे. पण आपल्याला डिक्शनरी बघता येईल. पण काय रे, तू मला विचारतोस, तुला तरी माहितीये का?
हो.
तुला माहीत आहे?
अरे म्हणजे गाढव माणसं पैशामागे धावतात, त्यांनी घोड्यामागे तरी धावलं पाहिजे असं संदेशात म्हटलंय ना. जे कुठले बदमाश आणि ठग माणसं डॉक्टरांवर दबाव टाकत होते त्यांना उद्देशून त्यांनी गाढव माणसं असं म्हटलेलं असावं. पण त्यांनी घोड्याच्या मागे धावलं पाहिजे असं सजेशन मात्र डॉक्टरांनी केलं. इक्यूस हा इक्यूस हा शब्द त्यांनीच मला शिकवला होता. तो लॅटिन शब्द आहे आणि त्याचा अर्थ घोडा असा होतो. टूथपेस्टवाला घोड्यावरून येतो असंही त्यांनी म्हटलं. म्हणजे घोड्याचं कोड आहे. आपल्याला घोड्याची प्रतिमा, एखादं चित्र, मूर्ती असं काहीतरी शोधावं लागेल.
समशेर दादा, हा पहा भिंतीवरचा घोडा. हे चित्र टूथपेस्टच्या अगदी जवळ लावलेलं आहे.
सगळे धावले. भिंतीवर एका चित्राची फ्रेम लावली होती आणि त्यावर घोड्याचं चित्र होतं. समशेरनं हलक्या हातानं त्या चित्राची फ्रेम खाली उतरवली. भिंतीवर त्यामागे काही बटणं आणि काही लहान लहान दिवे दिसू लागले. फ्रेम उतरवल्यामुळे आता हे सगळे दिवे एकदम प्रकाशमान झाले होते आणि लुकलुकत होते.
म्हणजे ही इलेक्ट्रॉनिक अशी तिजोरी दिसतीये, पण ही उघडायची कशी?
म्हणजे ही इलेक्ट्रॉनिक पण ही उघडायची कशी?
डॉक्टर काकांना बुद्धिबळ खूप आवडतं. त्यांनी या बटनांना सुद्धा तसलीच काहीतरी नावं दिली, म्हणजे किंग, क्वीन, पॉन वगैरे वगैरे. आणि त्याखाली इंग्रजी आकडे. हे कोणतं तरी कॉम्बिनेशन असणार. हे दाबलं की तिजोरी उघडू शकेल असं वाटतं.
पण हे कॉम्बिनेशन कळणार कसं? समशेर दादा, काही सांगू शकशील?
प्रयत्न करतो.
समशेर बुद्धिबळाचा डाव पुन्हा एकदा पाहून आला. नंतर एकाग्रपणे बटनांकडे पाहत उभा राहिला आणि म्हणाला,
इथे पुन्हा घोड्याचंच कोड आहे. घोड्याची एक खिळी आणि प्रतिस्पर्ध्याच्या राजावर मात होते. काकांनी मला शिकवलेल्या नोटेशन प्रमाणे जर घोडा वजिराच्या आठव्या घरात नेऊन चेक दिला तर मेट होते. त्यामुळे मी आता एन म्हणजे नाईट म्हणजेच घोडा आठव्या घरात ठेवतो, म्हणजे एन डी एट.
असं म्हणून समशेरनं हलक्या हातानं एन असं लिहिलेलं बटण दाबलं, मग डी असं लिहिलेलं बटण दाबलं.
आणि इंग्रजी आठचा आकडा लागला. पाठोपाठ एकदम झगमगाट झाला आणि भिंतीवर लावलेलं दार सावकाश उघडत राहिलं.
ब्रुटस ब्रुटस नको असं काका संदेशात म्हणाले, लक्षात आहे ना? ब्रुटस हा गद्दार मित्र होता, मैत्रीच्या बुरख्याआडचा शत्रूच. ब्रुटस ब्रुटस ब्रू B R टस बी आर टस्कर असं तर नाही?
आम्हाला शंका होतीच, आता खात्री पण पटलीये. ब्रुटस कारस्थानाचा सूत्रधार.
सगळे आश्चर्योद्गार काढत असतानाच बी आर टस्कर यांनी अनपेक्षितपणे स्वतःला सोडवून घेतलं आणि ते दारातून पळण्याच्या प्रयत्नाला लागले. पण आपला मोती कुत्रा गप्प बसेल? एका झेपेत त्यांनी टस्करांना पकडलं आणि पुन्हा पोलिसांनी त्यांना धरून ठेवलं. हे नाट्य घडत असतानाच दोन पोलिसांच्या बरोबर डॉक्टर बुद्धिसागरांनी हसत हसत एंट्री घेतली.
दोन्ही बदमाश सापडलेले आहेत. त्यांनी डॉक्टरांना त्या बंद लॉजमध्ये डांबून ठेवलं होतं. आम्ही त्यांना सोडवून घेऊन आलो.
ते दोन धटिंगण मला कुठे घेऊन जाणार आहेत हे त्या दोघांनी मला आधीच ओपनली सांगितलं होतं. इतकंच नाही तर त्यांचा साहेब त्यांना तिथे भेटायला येणार आहे हेही सांगितलं होतं. जेव्हा ते मला श्लोकाबद्दल न विचारता कपडा किधर छुपा कर रखा है, कपडा किधर छुपा कर रखा है असं विचारायला लागले तेव्हाच मला शंका आली, कारण श्लोक कापडावर लिहिले आहेत हे फक्त मला आणि टस्करांनाच माहीत होतं. त्यावेळेस मी शेक्सपियरच्या पुस्तकात गेम लिहित होतो. मग ब्रुटस वगैरेचा क्ल्यू मी संदेशात पेरला आणि त्या लॉजचाही क्ल्यू सांगितला आणि तुम्ही बरोबर अंदाज केला. तुम्ही त्यांच्या साहेबाला बरोबर पकडलं. लक्षात आलं ना ब्रुटस? आता सगळ्यांची राऊंड कॉन्फरन्स.
डॉक्टर काकांनी घोड्याची शेवटची चाल मुद्दामूनच केली नव्हती. त्याबद्दल मी विचार करावा अशी त्यांची अपेक्षा होती. त्यांनी गेम तिथल्या तिथे शेक्सपियरच्या पुस्तकात लिहून ठेवला होता, म्हणजे तो महत्वाचा आहे हे लक्षात आलं. पण एन डी एटचं महत्व पुढे लक्षात आलं. आपण ते रहस्य या तिजोरीत लपवून ठेवणार आहोत हे त्यांना आधीच माहिती होतं. त्यामुळे त्यांनी मला इक्यूस हा शब्द सांगितला. हा लॅटिन शब्द असून त्याचा अर्थ घोडा असा होतो. त्यांच्या संदेशात माणसांनी घोड्यामागे धावलं पाहिजे असं त्यांनी म्हटलं. तेव्हा घोड्याचं चित्र सापडलं तेव्हा त्यामागे शोधलं पाहिजे हे आपोआपच कळलं. त्या बदमाश ठगांना कळूच नये म्हणून त्यांनी हे थोडंसं कोरं टाकलेलं असावं. एन डी एट या पासवर्डमुळे इलेक्ट्रॉनिक तिजोरी उघडली गेली आणि आपल्या पूर्वजांनी लपले जपलेलं हे रहस्य आता आपल्याला मिळालेलं आहे. ब्रुटस नको हा संदेश माझ्या लक्षात येत नव्हता, पण टस्करांच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून मला शंका आलीच. आता बदमाशांच्या ताब्यात असलेले डॉक्टर काका आपल्याला मिळालेले आहेत. ते रहस्य देखील आता सुरक्षित राहील आणि सूत्रधारही सापडलाय त्या दोन बदमाशांचं.
तू समशेर उर्फ शेरलॉक होम्स, तू काय महान कार्य केलं आहेस. तुम्हा सगळ्यांना मी माझ्या खर्चाने कुरुक्षेत्राला घेऊन जातो, अगदी गब्बूच्या कुत्र्या सुद्धा कुत्र्याला सुद्धा. त्यानेही ब्रुटसला मोठं काम केलं आहे.
आम्ही पण येणार तुमच्या बरोबर.
सगळे पोलीस एका सुरात म्हणाले आणि हसू लागले. समशेरच्या मित्रांनी मात्र एकदम गलका केला. त्यांनी समशेरला उंच उचलून धरलं. गंगूचा कुत्रा मोती सुद्धा उंच उड्या मारू लागला. त्या जल्लोषात आपल्यालाही सामील व्हायला आवडेल ना? चला तर.